हौसेला मोल नसतं म्हणतात आणि शेतकऱ्याला तर त्याच्याविषयी विचारूच नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेतकरी आईला जेवढं मानतो तेवढंच दारातल्या गाईला, गोट्यातल्या गाईला पण मानतो. त्याला कायदा शिकवावा लागत नाही. इंदापूर तालुक्यातल्या निमगाव केतकी येथील शेतकरी श्रीधर उर्फ बिट्टू राऊत यांनी आपल्या गोट्यातील गायीचे, चंद्रा गायीचे डोहाळे पुरवले आणि त्यासाठी अख्ख्या गावाला गाव जेवण सुद्धा घातले. या चंद्रागाईच्या डोहाळ जेवणाची सध्या इंदापूर तालुक्यात चर्चा सुरू आहे. हौसेला मोल नसतं, कृषी संस्कृती जपणारा हा भारत देश आहे आणि भारत देशातला बळीराजा. गाईला तर महत्त्व आहेच, पण गाईला महत्त्व जे आहे ते फक्त कायदा शिकून होत नाही, तर ते मनापासून आलं पाहिजे. या खिल्लार चंद्रागाईचं डोहाळं जेवण पुरवण्यासाठी जशा प्रकारे गर्भवती महिलेचे डोहाळे जेवण पुरवतात, तसाच समारंभ या राऊत कुटुंबियांनी ठेवला होता. चंद्रागाईला सुवासिनींकडून ओवाळण्यात आलं, तिला पंचपक्वानाचा घास भरवत तिचं ओटीपूजन केलं. या सगळ्या आठवणी कॅमेऱ्यात बंदिस्त देखील करण्यात आल्या. खिलार गायींच्या संख्या बऱ्यापैकी कमी होत असताना ती वाढवण्यासाठी अनेक प्रयत्न शासकीय स्तरावर होत आहेत, परंतु शेतकरी देखील आपल्या गोठ्यामध्ये खिलार गाय असावी, देशी गाय असावी यासाठी प्रयत्न करताना दिसतात आणि जी गाय आहे तिचं अगदी कोड कौतुक करतात. या डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाच्या पूर्वी चंद्रागाईला सजवण्यात आलं होतं. तिच्या अंगावर झूल टाकण्यात आली होती, तिचं शिंग रंगवली होती, गोंडे, गळ्यात घुंगरमाळा, पायात तोडे, गळ्यात गुलाब फुलांचा हार, स्वतंत्र मंडप असा सगळा थाट होता निमगाव केतकीमध्ये. आणि या चंद्राच्या डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाचे फलकही गावागावात लावले होते. चंद्रागाईसाठी हिरव्या सुक्या चाऱ्यासह खपरी, भोगीपेंड, त्याचबरोबर अनेक फळं, मिठाईसुद्धा या गाईला देण्यात आली होती. आणि निमगाव केतकीतील या गाईच्या डोहाळ जेवणाची यामुळेच चर्चा झाली. शेतकरी खूप आनंदी असतो त्याच्या गोठ्यात जर जनावर असतील तर. निमगाव केतकीच्या या डोहाळ जेवणात हजाराहून अधिक पंक्ती उठल्या. गावातील लोकांसह पै पाहुणे देखील या खास डोहाळ जेवणासाठी आले होते. त्यामुळं या बळीराजाची आपल्या परिवारापेक्षाही गायीची काळजी घेण्याची जी वृत्ती आहे तिला सगळ्यांनी सलाम केला. महाराष्ट्रात गाईला म्हणजे देशी गाईला राज्य गोमातेचा दर्जा दिलेला आहे, पण त्यापूर्वीपासूनच देशी, खिल्लार, देवणी या सगळ्या जातीच्या गायींची, सिंधी, कंधार या सगळ्या गायींची जोपासना करण्याकडे शेतकऱ्यांचा कल कायम राहिलेला आहे आणि त्याचं प्रतीक किंवा त्याचा प्रत्यय वेळोवेळी येताना दिसतो. bailgadasharyatीच्या माध्यमातून तर हे आणखीनच वाढलेलं आहे. त्यामुळं अशा गायी आपल्याला वेळोवेळी आणि जागोजागी पाहायला मिळतीलच, परंतु या गायीच्या डोहाळ जेवणाची मात्र चर्चा, या शेतकऱ्याच्या गायीप्रती असलेल्या आदराची चर्चा सध्या तालुक्यात सुरू आहे. Nilesh Bhong, Mahanews LIVE, Indapur.